sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
समुद्रातील मच्छीमारीला सुरुवात झाली खरी, मात्र हवामान विभागाने चोवीस ऑगस्टपर्यंत वादळाचा इशारा दिल्यामुळे मच्छीमारी ठप्प झाली असून गुजरात डहाणूसह शेकडो नौका देवगड बंदरात दाखल झाल्या आहेत. खोल समुद्रातील मासेमारीला एक ऑगस्टपासून सुरुवात झाली, मात्र वातावरण पोषक नसल्याने पाच ते सहा दिवसांनी मासेमारी सुरू झाली. कांडाळी, न्हय व यांत्रिक नौकांद्वारे मासे मासेमारी सुरू झाली. बांगडा, पापलेट, मोरी, कोळंबी, सौंदाळे आदी मासळी मिळण्यास सुरुवात झाली. मात्र मोरीसारखे दर्जेदार मासळी मिळूनही त्यांना चांगला दर मिळाला नाही. नारळी पौर्णिमेनंतर खऱ्या अर्थाने मासेमारीला सुरुवात झाली असतानाच समुद्रात वादळसदृश वातावरण तयार झाल्याने मच्छीमारांना समुद्रात मच्छीमारीसाठी जाऊ नये असा इशारा हवामान विभागाने दिला. त्यामुळे गुजरातसह शेकडो नौका देवगड बंदरात दाखल झाल्या असून खोल समुद्रातील मासेमारी ठप्प झाली आहे. चोवीस ऑगस्टपर्यंत वादळसदृश स्थिती आहे. सध्या समुद्रात मासळी मिळणेही दुरास्त झाल्याने नौका देवगड बंदरातच उभ्या आहेत. वादळसदृश स्थिती निवळल्यानंतर मासेमारीला सुरुवात होईल असे मच्छीमारांमधून सांगण्यात येत आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.